मावळ मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद, मावळचे मतदार आपल्या विजयाचे साक्षीदार होतील, खासदार श्रीरंग बारणे यांना विश्वास. मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद आहे. दहा वर्षात केंद्र आणि राज्य सरकारकडून झालेली विकास कामं आणि सर्व पक्षांची मजबूत साथ ही आपली ताकद आहे. या मतदारसंघात विरोधी पक्षाची ताकद उरली नाही. त्यांच्याकडे विकासाचे कोणतेही मुद्दे नसल्याने आरोप केले जातात. आम्ही मात्र विकासाचे मुद्दे घेऊन या निवडणुकीला सामोरे जात असून या मतदारसंघातील मतदार आपल्या विजयाचे साक्षीदार होतील असा विश्वास महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला. महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी खालापूर तालुक्यात बुधवारी जोरदार प्रचार केला. रानसे येथील गावडाई झोलाई देवीचे दर्शन घेऊन बारणे यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद आहे. दहा वर्षात केंद्र आणि राज्य सरकारकडून झालेली विकास कामे आणि सर्व पक्षांची मजबूत साथ ही आपली ताकद आहे. या मतदारसंघात विरोधी पक्षाची ताकद उरली नाही. त्यांच्याकडे विकासाचे कोणतेही मुद्दे नसल्याने आरोप केले जातात. आम्ही मात्र विकासाचे मुद्दे घेऊन या निवडणुकीला सामोरे जात असून या मतदारसंघातील मतदार आपल्या विजयाचे साक्षीदार होतील असा विश्वास खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर काल मावळ या ठिकाणाहून प्रचाराला सुरुवात केली. आज मी खालापूर तालुक्यातून प्रचाराला सुरुवात करत असताना या विभागाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, N C P, R P आयचे प्रमुख सगळे, रासपचे सगळे प्रमुख नेते मंडळी, सर्व प्रमुख पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते प्रचारामध्ये सहभागी होतात. या मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा मी या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुतीचा उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये गेले दहा वर्षामध्ये केलेली कामं, त्याचबरोबर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केलेली कामं, विकासात्मक मुद्दे घेऊन आम्ही पुढं जातोय आणि या संपूर्ण मतदारसंघामधील साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीची मोठी ताकद आहे. मला शंभर टक्के खात्री आहे, येणाऱ्या निवडणुकीमधला विजयाचा साक्षीदार या परिसरातील मतदार माझ्याबरोबर राहील. दहा वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झालेली कामं, याचबरोबर महायुतीच्या घटक पक्षाचे अनेक नेते मंडळी, सर्व पक्ष माझ्याबरोबर आहे. विरोधी पक्षाची या मतदारसंघामध्ये ताकद उरलेली नाही. विरोधी पक्षाकडून विकासाचे मुद्दे कुठले नाही. विरोधी पक्षाकडून फक्त आरोप प्रत्यारोपापलीकडे त्यांच्याकडे कुठल्याही नाही. खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे पुढं आलेले आहेत आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना ही प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्षांची युती ती अखंडपणे चालू ठेवण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी चालू केलेले आहे. मला खात्री आहे की या मत मतदारसंघातील मतदार आमच्याबरोबर राहील.
रानसई, वावोशी, होराळे, आपटी, चिलठण, खानाव, शेमडी, ठाणे न्हावे, साजगाव अशा विविध भागात श्रीरंग बारणे यांनी प्रचार केला. सर्व ठिकाणी त्यांचे जोरदार स्वागत केले जात होते. राष्ट्रवादीचे नेते पत्रकार अमोल पाटील यांच्या डोणवत येथील निवासस्थानी बारणे यांनी भेट दिली. या दौऱ्यात आमदार महेंद्र थोरवे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर, संपर्क प्रमुख विजय पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, भाजपचे नेते किरण ठाकरे, राष्ट्रवादीचे नेते एच आर पाटील, बाबू पोटे, युवा सेनेचे तालुका प्रमुख रोहित विचारे, गोविंद बैलमारे, संतोष विचारे, उत्तम परबळकर, प्रमोद शिर्के यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.